विठ्ठल आवडे प्रेम भाव.
और बेटी. धनवानों की पहचान होती है खोका और पेटी, पर असली धनवान तो वो है जिसके घर हसती है उसकी बहू और बेटी. खरा धनी तो आहे ज्याच्या घरामध्ये लेकी बाळी सुखानं जगतात. नाही तर इथे देवीची पूजा करायची, घरी गेल्यानंतर आई बापाला, आपल्या स्त्रीला, घरातल्या स्त्रीचा अपमान करायचा. अहो, ती लक्ष्मीच आहे जी आपल्या घरामध्ये पाणी भरते. ती अन्नपूर्णा होऊन आपल्या घरामध्ये भोजन बनवते. ती गृहलक्ष्मी होऊन आपल्या घराचं रक्षण करतेय. ती सरस्वती होऊन आपल्या लेकरांना शिक्षण देतीये. ती दुर्गा, काली, चंडिका, कात्यायनी होऊन आपल्या कुटुंबाचं रक्षण करतीये.